नमस्कार बालमित्र आणि मैत्रिणींनो, Love Kids and Save Nature या चॅनेलच्या गोष्टीच गोष्टी या सदरामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज या सदरामध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेल्या गोष्टीचं नाव आहे उंट आणि माकड. चला तर ऐकूया गोष्ट. जंगलात एकदा सगळ्या प्राण्यांनी मिळून कार्यक्रम ठरविला. त्याप्रमाणे समारंभ सुरू झाला. कोणी भाषण केले, कोणी नक्कल केली, कोणी विनोद सांगितला तर कोणी गाणे म्हटले. माकडाने असा नाच करून दाखवला की तो नाच पाहून सर्वांनी वाह वा वाह वा म्हणून कौतुक केले. ते पाहून आपणही नाचून दाखवावे असे उंटास वाटले आणि तोही नाचू लागला. परंतु ते त्याचे हेंगाडे नाचणे नाचणे पाहून सगळी जनावरे इतकी कंटाळून गेले की त्यांनी टर उडवून त्याला त्याचा नाच बंद करायला लावला. ज्याचे काम त्यानेच करावे. काय मग, आवडली ना गोष्ट? चला तर मग पटापट लाईक करूया आणि आपल्या सर्व मित्रांना शेअर करूया आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करूया. धन्यवाद.